चला आज मस्त सँडविचची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. त्याचं काय झालं ना, आज 4 वाजता मुलांना अशी भूक लागली आणि कालच मी भाजीपाला वगैरे सगळा भरून ठेवला होता. मग म्हटलं चला सँडविच बनवूयात. तर मी एक मीडियम साईजचा कांदा कट केला, एक सिमला मिरची कट केली, टोमॅटो मात्र मी 2 चिरून घेतलेत, कारण टोमॅटो जास्त छान लागतात ह्या सँडविचमध्ये. प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचं सँडविच बनवतं, हे जरा एकदम क्विक असं सँडविच म्हणू शकता. परत मी याच्यात एक उकडलेला बटाटा आहे तो कट करून टाकलाय, त्याचबरोबर पिझ्झा सॉस टाकलाय, मियोनीज टाकले. पिझ्झा सॉस जर घरात असेल तर सँडविच बनवायला म्हणजे एकदम सोपा जातो. मग बटाटे असो किंवा काही असो, पिझ्झा सॉस टाकला, थोडंसं चीज किंवा 1-2 भाज्या असतील तरी पण सँडविच खूप पटकीने बनतं. त्याचबरोबर मी मिक्स हब म्हणा किंवा ऑरिगॅनो म्हणा किंवा पिझ्झा सीझनिंग जे काही आहे ते टाकायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. त्याचबरोबर एक चीज असं किसून टाकते. माझ्याकडे चिली फ्लेक्स नव्हते म्हणून मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि मीठ घालताना जरा थोडंसं म्हणजे व्यवस्थित फक्त भाज्यांपुरतं घालायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये चीज वगैरे घातलेलं आहे आणि चीजमध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काय झालं आहे की मी कालच एक सँडविच मेकर आणलेला आहे, म्हणजे याच्या अगोदर मी सँडविच मेकर कधी वापरलेला नाही. हे सँडविच तुम्ही तव्यामध्येही करू शकता आणि मला खरं तर दुसरं आणायचं होतं सँडविच मेकर, पण मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आणलं आहे. तर मी 2 ब्रेड घेतलेत आणि जस्ट हे जे आपण म्हणतो ना आतलं फिलिंग आहे ते त्या ब्रेडवरती ठेवलं आहे. त्याच्या अगोदर तुम्ही इथं जर बटर वगैरे लावून घेतलं तर छान आहे, पण मी एकदम झटपट, कारण खायची इच्छा होती आणि लगेच बनवायला गेलं की सगळंच प्रिपरेशन आपण तयार करत बसत नाही. जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर आपण काहीही असो खायला लगेच बनवतो. जास्त जर मूड असेल खूप तर खूप सारी मेहनत करून मग पदार्थ बनवलेच जातात, पण हे जस्ट असंच भूक लागली होती आणि पटकिनी बनवायचं होतं म्हणून मी अशा प्रकारे बनवलं. आणि आता इथं काय झालं, मी हे सँडविच असं बनवल्यानंतर कट केलं. इथं म्हणजे मी जो सँडविच मेकर घेतला आहे ना त्याचे असे ट्रँगल आहेत, तर मला वाटलं की त्याच्यात हे सँडविच असे कट करून ठेवावे लागतील, म्हणजे पहिल्यांदा अशा चुका होतात, तुमच्याही होत असतील, कधी झाल्या असतील तर कमेंट करून सांगा. हे बघा, हे आहे सँडविच मेकर आणि इथं ट्रँगल्स आहेत, त्यामुळे मला वाटलं की ह्यात कट करून ठेवावे लागतात. खरं तर असं डायरेक्ट ठेवलं तरीही चालतं. आणि मग मी याच्यामध्ये छान सँडविच मेकर गरम करायला ठेवला होता थोड्या वेळ आणि तूप घातलं इथं, तुम्ही बटर देखील घालू शकता. तुपाने पण खूप छान असं हे सँडविच बनतं. तर बघा, मी सँडविच ठेवल्यानंतर वरतून पण तूप लावले आणि बस 3-4 मिनिटामध्ये हे सँडविच एकदम मस्त असे तयार होतात. वरतून असे क्रिस्पी आणि आतमध्ये आपलं जे मसाला आहे म्हणजे फिलिंग आहे ते खूप छान असं तयार होतं. जर तुम्ही चपातीत जरी बनवलं ना, अशी चपाती चौकोनी कापून जर अशी भाज्यांची फिलिंग त्याच्यामध्ये केली आणि असं ठेवलं ना सँडविच, तरी पण खूप छान बनतं आणि तव्यामध्ये तर ऑफकोर्स बनतंच बनतं.
तर बघा, हे फक्त 2-3 मिनिटात सँडविच तयार झालेत आणि हे असं कट करून पण ते देतं, पण मी ऑलरेडी आधीच केलं होतं. बरं, हे सँडविच कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका. धन्यवाद.